नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला Medu Vada आणि खोबऱ्याची चटणी बनवून दाखवत आहे. तर मी सुरुवातीला ही उडदाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ अर्धा किलो आहे आणि मी हिला दोन तीन तास ही साध्या पाण्यामध्ये, थंड पाण्यामध्येच हिला मी भिजत घातली होती. दोन तीन तास भिजत घातल्यानंतर मी हिला चांगली पाण्यातून उपसून घेतलेली आहे आणि तिला गाळून ठेवलेलं आहे सगळं पाणी नितळायला. आणि आता खोबऱ्याच्या चटणीसाठी म्हणजे ओल्या नारळाच्या चटणीसाठी मी इथं एक अख्खं नारळ घेतलेलं आहे, त्याचे छोटे छोटे असे काप करून घेतलेले आहे. आणि चटणीसाठीच मी इथं आपल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, ह्या पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, आलं घेतलेलं आहे थोडंसं, चार पाच पाकळ्या लसणीच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर मी इथं थोडी कोथिंबीर घेतलेली आहे आणि कढीपत्त्याची पानं. आता हे सर्व साहित्य मी मिक्सरला वाटून घेणार आहे, याची चटणी बनवणार आहे. याच्यामध्ये थोडं मीठ टाकणार आहे, चवीपुरतं मीठ टाकून याची बारीक अशी खोबऱ्याची चटणी बनवायची. याच्यामध्ये मी डाळ वगैरे काय, फक्त मला खोबऱ्याची चटणी करायची आहे म्हणून मी फक्त ओल्या नारळाची चटणी ही बघा अशी मिक्सरला लावून घेतलेली आहे आणि अशी ही वाटून घेतलेली आहे अशा पद्धतीने. याच्यामध्ये पाणी वगैरे काही घातलं नाही. ही बघा अशी अशीच मला चटणी करायची होती. आता मी याला फोडणी करून देणार आहे चटणीला, मोहरीची मी फोडणी करणार आहे. त्यानंतर मी इथं आपली जी उडदाची डाळ आहे ही सगळी आता बघा पा डाळीमधलं सगळं पाणी हे सगळं आता नाहीसं झालेलं आहे. आणि त्यानंतर मी बघा ही सुद्धा डाळ आपली चांगली मिक्सरला वाटून घेतलेली आहे. डाळ वाटताना अजिबात त्यामध्ये पाणी घातलेलं नाही आहे. पाण्याचा थेंब न टाकता आपली जी डाळ होती ती डाळ अशा पद्धतीने मिक्सरला मी वाटून घेतलेली आहे. बघा आता या डाळीचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता आपल्याची ही जी प्रोसिजर करायची आहे याच्यासाठी खूप वेळ जातो आणि त्याच्यासाठी आणि त्या त्याच्यामुळेच आपले वडे हे अतिशय कुरकुरीत आणि सॉफ्ट आतमध्ये एकदम असे हे होतात, फुलून येतात. बघा आता मी या डाळीला कंटिन्यूअस अशी मळून घेणार आहे. त्यानंतर हिला खूप असं गोल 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 याच्यामध्ये हवा ही भरून भरून हिला म्हणजे आपल्या या डाळीच्या पिठाला अतिशय हलकं बनवायचं आपल्याला.
जोपर्यंत हे पीठ हलकं होत नाही तोपर्यंत वडे वडे बनणार नाहीत. आपल्याला पाहिजे तसे वडे बनवायचे असतील तर ही मेहनत घ्यावीच लागते. आणि हिला कंटिन्यूस मी हलवत राहते आहे आणि परत हलवता हलवता त्याच्यानंतर मग मी बघा अजूनही माझं हे प्रोसिजर चालूच आहे. आता मी आपलं पीठ हलकं झालं का हे बघण्यासाठी आपण याला एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्याच्यातला थोडा गोळा त्या पाण्यामध्ये टाकून बघायचा. आपलं पीठ हे कसं हलकं झालं हे बघण्यासाठी जर का आपण टाकलेला जो पिठाचा गोळा आहे तो जर का वरती तरंगायला लागला म्हणजे समजायचं की आपलं पीठ हे हलकं झालेलं आहे, म्हणजे तळण्यासाठी, वडे तळण्यासाठी योग्य आहे. आता मी हे पीठ हलवल्यानंतर त्याच्यामध्ये हलकापणा आला की नाही हे बघण्यासाठी बघा एका पा पाण्या एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि हा हा जो गोळा आहे हा टाकून बघते आहे. असा सोडायचा. खालून हा तळाला चिटकला नाही आहे पण थोडासाच आहे, वरती तर आलेला नाही आहे हा गोळा, असा ह तरंगत नाही आहे पाण्यावर, गोल गोल फिरत नाही आहे. परत पीठ मळायला सुरुवात केली आहे. पीठ मळायचं, त्याला आपटायचं, गोल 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 फिरवायचं. आता परत दुसऱ्यांदा मी बघते, परत दुसऱ्यांदा पाण्यामध्ये हे पीठ टाकून बघण्याचा प्रयत्न करते. हे बघा, नाही, अजूनही पाहिजे तसा नाही, पाहिजे तसा हा हे पीठ अजून आपलं हलकं झालेलं नाही. बघूया आता. बघा आता हे तिसऱ्यांदा करते. नाही नाही, हे बघा बोटाने हलवल्यानंतर थोडं वरती येते. बघूया आता. आता परत चौथ्यांदा हे टेस्टिंग करते मी.
ओके, आता बघा हे पीठ आता वरती आलेलं आहे. हा जो गोळा आहे हा वरती तरंगत आहे आणि तो अशा पद पद्धतीने बघा पाण्यावर असा फ्लोट होत आहे. बघा बघा वरती आलेला आहे. असा हा गोळा हा पाण्यावर असा तरंगतो, पूर्ण तरंगतोय. म्हणजे आता आपलं पीठ वडे करण्यासाठी तयार झालेलं आहे. चला आता मी वडे तळायला घेते. कढई ठेवलेली आहे, कढईमधलं तेल आता तापलेलं आहे. आता चला मी वडे सोडते. इथं पाण्याचा हात लावून लावून अशा पद्धतीने बघा मी हे वडे टाकून घेतलेले आहे. गॅस मोठाच करायचा आहे आणि आपल्याला वडे तळून घ्यायचे आहे. इथं मी चटणीला फोडणी करते आहे. त्यासाठी मी या गरम तेलातलंच तेल घेतलेलं आहे पळीमध्ये आणि याच्यामध्ये मी मोहरी टाकून घेणार आहे. मोहरी पाहिजे तशी तळतळली नाही आहे म्हणून मी परत गॅसवर तिला साईडला करून त्याच्यामध्ये फोडणी तयार करून घेतलेली आहे आणि ती आपल्या या वाटणात खोबऱ्याच्या चटणीमध्ये टाकलेली आहे. आता आपलं हे नारळाची ओल्या नारळाची चटणी ही तयार झालेली आहे. आता वडेसुद्धा मी तळून घेते आहे. बघा आपले वडे असे तळलेले आहेत. अशा पद्धतीने बघा किती छान असे कुरकुरीत हे वडे झालेले आहेत. बघा तुम्ही त्याचं टेक्स्चर पण बघा, अतिशय असं गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे याला. खुसखुशीत आपले हे वडे झालेले आहेत. बघा अशा पद्धतीने या हे बघा असे कुरकुरीत झालेले आहेत आणि आज चवीला सुद्धा अतिशय छान झालेले आहेत. अशा पद्ध पद्धतीने मी हे मेदूवडे केलेले आहे. आता मी हे मेदूवडे आणि ही जी चटणी केली ही तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. मी कशी बनवली ते तुम्ही कमेंटमधून मला सांगा. धन्यवाद. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा.